श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांचा उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असून या दिवशी अभिजीत आबा पाटील हे pandharpur मंगळवेढा विधानसभा व माढा विधानसभा मतदारसंघातील विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन देवदेवतांचे आशीर्वाद घेणार आहेत. याचबरोबर ते कार्यकर्त्यांशीही संवाद साधतील. उद्या सकाळी नऊ वाजता pandharpur येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे श्री संत नामदेव पायरी येथे अभिजीत आबा पाटील हे महाआरती करतील. यानंतर साडेनऊ वाजता टेंभुर्णी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. यानंतर सकाळी साडेदहा वाजता आरण येथील श्री संत सावतामाळी मंदिरात दर्शन घेतील. यानंतर सकाळी अकरा वाजता माढ्यातील माढेश्वरी मातेचं दर्शन घेतील.
pandharpur मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजीत आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजीत आबा पाटील मित्र परिवार pandharpur.
यानंतर दुपारी दोन वाजता श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कर्मवीर औदुंबरअण्णा पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करतील. यानंतर दुपारी चार वाजता मंगळवेढा येथील श्री संत दामाजी पंत मंदिर, जय भवानी मंदिर, श्री संत चोखामेळा समाधी व पीर साहेब दर्गा येथे ते दर्शन घेतील. यानंतर सायंकाळी सात वाजता pandharpur येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांच्या भेटीला ते उपस्थित राहतील. चेअरमन abhijeet patil यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या आधीपासूनच pandharpur मंगळवेढा व माढा विधानसभा मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवलाय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडणुकीनंतर सर्वत्र त्यांच्याबाबत सकारात्मक वातावरण निर्माण करण्यात आणि सर्वसामान्य माणसांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण करण्यात ते यशस्वी झालेत. डी व्ही पी उद्योग समूहाच्या माध्यमातून तरुणांना रोजगार आणि गरजवंतांना आवश्यक ती मदत करणारं उद्योन्मुख नेतृत्व म्हणून आज अभिजीत आबा पाटील यांच्याकडे पाहिलं जातंय. आगामी विधानसभा निवडणुकीत ते माढा किंवा pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू असून विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी हे दोन्ही मतदारसंघ पिंजून काढले आहेत. त्यामुळं त्यांची विधानसभा निवडणुकीची जय्यत तयारी असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून कोणत्या मतदारसंघातून आणि कोणत्या पक्षाकडून ते निवडणूक रिंगणात उतरणार हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे.